बातमी सांगलीमधून. सांगली येथे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून म्हैसाळ आवर्तन व पाईप कामासंदर्भात जत तालुक्यातील शेतकऱ्यांची जलसंपदा विभागाच्या अधीक्षक अभियंता व संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली. आठ दिवसात आवर्तन सुरू करून दोड्डा नाला पूर्ण भरून उमदीपर्यंत पाणी सोडण्याचे त्यांनी आश्वासन दिले. उर्वरित काम पूर्ण करण्याच्या सूचनाही आमदार पडळकर यांनी दिल्या. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी डोंगरे, उमदीचे युवा नेते संजय कुमार तेली, अनिल पाटील, ॲडव्होकेट चंद्रकांत माळी, महादेव पाटील, लिंबाजी माळी, बसू जामगोंड, जक्कांना निवर्गी, मानतेश बिराजदार, पंडित सावकार बिराजदार, आर डी सातपुते, प्रगतशील द्राक्ष बागायतदार विठ्ठल चव्हाण, गणेश बिराजदार, ग्रामपंचायत सदस्य मादांना हलगुनकी, मलकारी बाबर, रवी लोणी, मधुबाणी, निंगू काकणकी तसेच विविध गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन व ग्रामस्थ, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता.